तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघत आहोत की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या अ, म- सभेसाठी घोंगडी बैठकीसाठी बैलगाडी आली होती. बैलाला ताप आलेली आहे आणि बैलाची ताप उतरवण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थाने डॉक्टर बांधव धावून आलेले आहेत आणि बैलाला सलाईन या ठिकाणी लावलेली आहे. तर बघू शकतो आपण या ठिकाणी बैलाला सलाईन लावलेली आहे. काजळे सर आहेत आपल्यासोबत. काजळे सर, या ठिकाणी काय भावना आहेत आज, काय वाटतंय? शेतकरी बांधव, कुणबी समाज, मराठा समाज एवढे एकजुटीने आलाय, बैल आजारी पडलाय तरी देखील त्या ठिकाणी आलेले आहेत.
अ, माननीय म- संघर्ष योद्धा, मराठा संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या घोंगडी बैठकीसाठी शिरूर तालुक्यातून अ, भानकवाडी वरची येथून शेतकरी बांधव कुणबी हे आलेले आहेत. त्यांनी अ, बैलगाड्या अ, जवळपास दहा ते आपलं वीस बैलगाड्या घेऊन आलेले आहेत आणि यांचा लांब प्रवास आहे. यांचा प्रवासामध्ये म, इथं पोहोचल्याच्या नंतर जे की शेतकऱ्याचा सगळ्यात जीव त्याच्या बैलावरती असतो आणि या बैलाला ताप आलेली आहे आणि ताप आल्याच्या नंतर त्यांनी त्यांच्या बांधवांना, डॉक्टरांना फोन केला. डॉक्टर ताबडतोब अ, इथं बैलाला सलाईन लावण्यासाठी आलेले आहेत आणि आता बैलाला सलाईन लावलेला आहे. अ, तरी याच्यावरून आपल्याला शेतकऱ्याचा जीव किती आपल्या जित्राबावर, जनावरावर असतो, आपल्या बैलावर असतो, यातून सिद्ध होतं. आणि हे इतक्या लांबून आपल्या मराठा समाज बांधवाला मराठा कुणबी प्रमाणपत्र भेटण्यासाठी दादांच्या लढ्यात आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी सर्व शेतकरी बांधव उपस्थित आहेत.
धन्यवाद. तर आपण बघतोय मित्रांनो, बैल आजारी, बैलाचे मालक कोण आहेत, काय भावना आहेत या ठिकाणी? आज आपला बैल आजारी पडलेला आहे, आपण समाजासाठी इथपर्यंत आलात, बैल आजारी पडलाय, काय भावना आहेत?
काय आपलं हाय तेच.
नाही पण अ, आरक्षणासाठी आलात तुम्ही, एवढा बैल सुद्धा तुमचा आजारी पडलेला आहे, काय विनंती आहे सरकारला?
आरक्षण हा हां. सरकारला काय आपलं भेटावं सगळं म्हणून.
सरकारला विनंती आहे भेटावं आरक्षण. या ठिकाणी बैल आजारी पडलेला आहे, आ- आता परतीचा प्रवास आहे, कशी प- बैलाची काळजी घेणार आहात परत जाताना?
आता जाताना हाय व्यवस्थित नाही दमाने.
व्यवस्थित न्या जाताना, सावकाश जा, हळूवारपणे. तर मित्रांनो, खरंच एक भावनिक प्रसंग या ठिकाणी आहे. बैलाचा जीव आपल्या पशु अ, म्हणजे शेतकऱ्याचा जीव आपल्या बैलामध्ये, पशुधनामध्ये असतो. बैल आजारी पडलाय पण समाजाच्या अ, मुलाबाळाचं कल्याण व्हावं यासाठी शिरूर कासार तालुक्यातल्या भानकवाडी वरची येथून हे बांधव या ठिकाणी आलेले आहेत. नमस्कार मित्र हो, आपण आहोत बीडच्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावरती शिवतीर्थावर आणि माझ्या बाजूला बसलेली गावकरी मंडळी आहेत शिरूर तालुक्यातल्या भानकवाडीवरची येथले.
बाजूला जर बघितलं तर इथे सगळ्या बैलगाड्या लावलेल्या आहेत. खरं म्हणजे शहरात बैलगाड्यांचं काय काम? ह्या बैलगाड्या एवढ्या मोठ्या प्रमाणात हे गावकरी बीडला का घेऊन आलेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. या ठिकाणी गावकरी आहेत. दादा, आज तुम्ही या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात बैलगाडी घेऊन आलात, अ, कशासाठी या सगळ्या बैलगाडी आणलेल्या आहेत?
आम्ही या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहोत आणि आमचा शिरूर तालुक्यातील भानकवाडी गाव आहे. येथील संपूर्ण ऊसतोड कामगार मजूर आहेत आणि त्यांना मुलाबाळाच्या शिक्षणासाठी आणि आरक्षणासाठी आम्ही मनोजदादा जरांगे पाटील यांच्या इथं शिवतीर्थावर आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
मित्रांनो, मनोजदादा जरांगे पाटील यांची बीडमध्ये आज घोंगडी बैठक पार पडली आणि त्या घोंगडी बैठकीसाठी हे सगळे गावकरी गावखेड्यातून, डोंगराळ भागातून साठ किलोमीटरचं अंतर पार करून घोंगडी बैठकीसाठी आलेत. अ, या ठिकाणी तुम्ही आलात, अ, किती बैलगाड्या घेऊन आलेल्या आहेत?
या ठिकाणी आम्ही पंधरा बैलगाड्या घेऊन आलेलो आहोत.
अ, तर या ठिकाणी तुम्ही पंधरा बैलगाड्या आणल्या आहेत, मोठ्या प्रमाणात आहेत. अ, कसं किती तास प्रवास केला?
या ठिकाणी यायला आम्हाला साधारणतः सात ते साडेसात तासाचा प्रवास करावा लागला आणि त्या बैलगाड्यामध्ये साधारणतः जवळपास आम्ही पन्नास
हा हा छोट छोटा मुलगा या ठिकाणी घेऊन आलेला आहे. हा कोणाचा मुलगा आहे? काय नाव तुझं? आ, नाव काय तुझं? आ? काय नाव तुझं सांग, मोठ्याने सांग. काय नाव तुझं? काय नाव तुझं? जरांगे पाटील भेटले का? भेटले का तुला जरांगे पाटील? तर हे भविष्य आहे मराठ्यांचं. तर या छोट्या लेकरासाठी त्यांचे सगळे आई वडील पालक या ठिकाणी आले आहेत. महिला भगिनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. अं, ताई, तुम्ही इथं अं, अं, बीडमध्ये आलेल्या आहेत, बैलगाड्या घेऊन आले आहेत शहरामध्ये. अं, आज अं, कसा होता हा सगळा प्रवास आणि मनोज दादांचं भाषण तुम्ही ऐकलं का?
ऐकले की.
काय म्हणले दादा?
दादा म्हणले की गरीबा गरीबाला आरक्षण द्या लेकरायला.
किती महिला आल्यात गावातून?
महिला आल्या.
पंधरा ते वीस बाया महिला आलो आम्ही.
पंधरा ते वीस महिला या ठिकाणी तुम्ही आलेल्या आहेत, बैलगाड्या घेऊन आल्यात. काय भावना होती याच्या पाठीमागची?
आरक्षणाची भावना आहे आमची.
काय सरकारला काय संदेश आहे?
सरकारला आता आम्हाला आरक्षण पाहिजे हे सांगतो तो गोंगडी बैठकमध्ये, ह्याच्यासाठी आम्ही तिथून इथं आलो. रानातले सगळे कामं टाकले आणि इथं आलो.
अ, तुम्ही आलात, पण आता काय केलंय, मनोज दादा जरांगे पाटील यांचा लढा सुरू आहे एकीकडे, अ, परंतु दादांच्या पाठीशी लोक अ, राहू नयेत म्हणून सरकार प्रयत्न करत आहे. तुमची काय भूमिका, भावना असणार आहे?
आम्ही दादाच्या पाठीमागेच राहणार आहे. दादा सांगतील तसंच ऐकणार.
आता निवडणुका सुद्धा आहेत, दादा पाडायची किंवा निवडून आणायची अशी भूमिका घेणार आहेत. दादांनी जर सांगितलं एखाद्या उमेदवाराला निवडून आणा तर आणणार का?
दादा सांगतील तसंच ऐकणार ना आम्ही. दादाने जसं आदेश देतील तसंच सोडणार.
पण आता सरकारने लाडकी बहीण योजना आणली, ते म्हणतील आम्ही तुमच्यासाठी लाडकी बहीण योजना आणली, आम्हाला मतदान करा.
पण लाडकी बहीण आहे, पण त्यांची खोड खुडशी लाडकी झाली हो, बहीण नाही लाडकी त्यांची.
त्याला मानित नाहीत आम्ही.
खुडशीसाठी त्यांचे प्रयत्न आहे सगळे.
त्यांना मानित नाहीत आम्ही.
हो.
लाडकी बहीण योजनेला मानित नाही.
मानित नाहीत आम्ही त्यांना.
तर या ठिकाणी सगळ्या महिला भगिनी आहेत. किती वाजता निघाला होता आता भानकवाडीवरून?
सकाळी सात वाजता.
सकाळी सात वाजता निघाला होता. कसा प्रवास झाला?
काय बोलावं आपल्याला, काय बोलायचं?
तर या ठिकाणी या सगळ्या गावखेड्यातल्या महिला भगिनी आहेत, हे सगळे गावकरी मंडळी आहेत. या ठिकाणी आपण बघतोय या सगळ्या, सर एकदा सगळीकडे कॅमेरा फिरून दाखवा. या ठिकाणी कशा पद्धतीने कोणीतरी म्हटलंय ना, छत्रपती शिवरायांच्या घोड्यांच्या टापांचा आणि कुणब्यांच्या बैलगाड्याचा नाद करायचा नाही. खरोखरच भानकवाडी मराठ्यांनी ना या ठिकाणी नाद खोळा केलाय आज. आणि तुम्ही बैलगाड्या घेऊन आलाय. कसा होता सगळा प्रवास? दादा भेटले का तुम्हाला?
हा, भेटले ना.
काय बोलले दादा?
दादा बोलले आरक्षण दिलं पाहिजे.
आरक्षण दिलं पाहिजे बोलले, पण जाताना सावकाश जा असंही दादा म्हणाले. काय बोलले?
सावकाश जा म्हणले, थिराणी जा म्हणले, दादा बोलली.
आता इथून पुढे दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार
पाणी पाठी उभं राहणार आहे. दादा म्हणते तसंच आम्ही हे करणार.
म्हणते तसंच. या ठिकाणी तुम्ही आलात, किती गाड्या आणल्यात?
आम्ही आणले पंधरा गाड्या.
पंधरा गाड्या आणल्यात. किती सगळं गाव खरडून आलं दिसतंय.
हा, सगळं झाले.
तर मित्रांनो, हे सगळे गावकरी खरडून आलेले आहेत. आपल्या शिरूर कासार तालुक्यातून या सगळ्या गाड्या आल्यात. काय भावना आहेत, काय दुःख आहे, काय वेदना आहेत या ठिकाणी? पुढे या सर, कॅमेरा घेऊन पुढे या एकदम.
खऱ्या अर्थानं
या पुढे आणा, पुढे कॅमेरा क्लोज.
गरीब मराठ्यांचा हा लढा मनोज दादा जरांगे पाटील यांनी सुरू केला आहे आणि याची झळ ज्या सर्वसामान्य मराठ्यांना भेटली त्याच्या पोटतिडकीतून, एक पोटातून, अंतकरणापासून जरांगे पाटलांना पाठिंबा देण्यासाठी हे सर्वसामान्य मराठी या ठिकाणी आमच्या तालुक्यातून आलेत.
पण या ठिकाणी एवढ्या बैलगाड्या एवढ्या साठ किलोमीटरचा प्रवास करून आलेल्या आहेत. चारा देखील सोबत आणलेला आहे. म्हणजे इतका स्वाभिमानी हा मराठा समाज.
मराठा समाज स्वाभिमानी आहे, पण उद्याच्या लेकरांच्या भवितव्यासाठी आणि आज जे आमच्या सर्वसामान्य मराठ्यांचे हालापेष्ट होतात हे त्यांना पाहवत नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजांना ओबीसीतून आरक्षण द्यावं हा जरांगे पाटलांनी सुरू केलेला लढा आणि त्या लढ्याला दिलेलं हे पाठिंबा आहे, पाठबळ आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी या त्यांच्या अंतकरणापासून, मनापासून पाटलांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी हा सर्व समाज बांधव या ठिकाणी आले.
धन्यवाद. किती वाजता निघालात का आता? किती वाजता पोहोचता घरी?
आता न- न- नऊ वाजता पोहोचतो.
आता सगळे बैलगाडीने जाणार? बैलगाडीने जाणार का आता?
हा, बैलगाड्याने.
तर या ठिकाणी सगळे गावकरी आलेले आहेत, बैलगाड्याने जाणार आहेत. या ठिकाणी आपण बघतोय हे बैल आहेत, हे बैलगाडी घेऊन आलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने कुणब्यांचं जे प्रतीक आहे. काय होता अनुभव आजचा? नाही पण बघ सांगा ना कसा होता. या ठिकाणी सगळे बांधव आहेत. का किती वाजता निघाला होता?
सात वाजता.
आता कसं वाटलं, सभा ऐकली का पूर्ण?
ऐकली की.
सभा चालू असतानाच गाड्या आल्या होत्या.
असं घेतली की, म्हणले साईडला सारखा बाजूला गाड्या येऊन द्या.
दादांनी दखल घेतली का गाड्यांची तुमच्या? गाड्या पुढे होत्या म्हणले.
हा, पुढे येऊन द्या म्हणले गाड्या.
दादा प्रेम करताय सगळ्या या शेतकऱ्यावर.
सगळं सगळं करते. तिकडे गाड्या बघितल्या की इकडे गा- येऊन द्या म्हणले.
तर सभा पूर्ण चालू असताना अक्षरशः मैदानात दादांनी येण्यासाठी रस्ता दिलाय. काय भावना आहे आता?
सर, आम्ही फक्त मराठा बांधव नाही, आमच्या संघ धनगर बांधव सुद्धा आमच्या गावातले आलेले आहेत, कारण की समजा समाजाचा आमचा दादांना पाठिंबा आहे.
हम्म. या ठिकाणी धनगर बांधव देखील आलेले आहेत. जर या ठिकाणी व्हिडिओ सरकारचे बांधव बघत असतील तर त्यांच्या लक्षात येईल. आता किती कसा प्रवास असेल परतीचा?
गाडीत गाडीत जाणार.
गाडीतच जाणार आहेत. या ठिकाणी काय किती वाजता निघाला होता?
सकाळी सात वाजता.
आता किती वाजता पोहोचता?
जायला रात्री दोन तीन वाजता.
काय सरकारकडे काय विनंती आहे?
काय विनंती आता जे जरांगे पाटील म्हणते तसं सगळे करणार आम्ही.
तुमच्या गावकऱ्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात का? सापडल्या तरी देखील इतर बांधवांसाठी तुम्ही आलाय. आ? इतर बांधवांचं सुद्धा चांगलं व्हावं ही भावना या भानकवाडीकरांची आहे. आणि बीडच्या छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणावर शिवतीर्थावर आपण बघतो, पाठीमागे चित्र दाखवा, सभा संपलेली आहे. सगळे लोक मोठमोठ्या त्या ठिकाणी कुणी टू व्हीलरवर आलंय, कुणी कारमध्ये आलंय. तर हे सगळे बांधव ज्यांना व्यवस्था होती वाहनाची ते सगळे गेलेत, पण बैलगाडीवाले या ठिकाणी शेवटी राहिलेले आहेत. तर रस्त्याने सगळ्यांचा प्रवास सुखकर व्हावा अशाच आपण शुभेच्छा देऊया. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
तर आपण बघतोय या ठिकाणी हे सगळे भानकवाडीकर या ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी त्यांनी ही सभा यशस्वी करण्यासाठी बैलगाडीतून अक्षरशः आलेले आहेत. हा, तर या ठिकाणी एक या ठिकाणी एका बैलाला ताप आली होती.
एक आपला बांधव आला, तिकडे दाखवा. दोन मिनिटात फोन करून सांगितलंय, ताप आलती बैलाला.
तर आपण बघतोय तर दोनच मिनिटांमध्ये डॉक्टर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, बांधव आलेले आहेत आणि बैलांना अक्षरशः या ठिकाणी सलाईन लावलेली आहे.
दोन मिनिटात बांधव आला आपला. आपला बांधव.
मित्रो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये लिहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या मौलिक प्रतिक्रिया देखील या ठिकाणी लिहायला विसरू नका. जय शिवराय.